तर आता त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, तर निपक्षपातीपणे हे सगळं
चौकशी होईल असं वाटतं
चौकशी
चौकशी होईल असं वाटतंय?
का?
होईल असं वाटतं.
ह्याच्यामध्ये जे म्हैसकर साहेब आहेत हे चुकीचंच वागतात. ते ह्या खात्याचे प्रमुख आहेत आणि यांनी त्या प्रकरणामध्ये बऱ्याच वेळा पाठीशी घालण्याचं काम केलं.
आता खाली घे.
असं.
आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा नाही आहे, पण आम्ही विनंती केली सगळ्यांच्या वतीने आणि एकदम खालच्या लेवलला जाऊन त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही तुम्हाला विनंती यासाठी करतो की आमच्या पुणेकरांसाठी तुम्ही काहीतरी चांगला निर्णय घ्या. आणि हे सगळं सडलेलं किडलेलं शासन आहे, ह्याच्यामध्ये आम्हाला बदल दिसत नाही, पण शेवटी सिस्टीमच्या बरोबर आम्हाला जावं लागतं, त्यांच्याशी बोलावं लागतं आणि बोलल्यानंतर त्यांचे सगळे आम्ही आरसे दाखवतोय. ते किडनी रॅकेटमध्ये बी तो अजय सावरे होता, त्याच्यामध्ये आमचे पुण्यातील बहुचर्चित किडनी तस्करीचा मुद्दा मांडला अधिवेशनात आणि या अधिवेशनात मुद्दे मांडून सुद्धा गिरीश महाजनांचं उत्तर त्याच्यामध्ये असं आहे की याच्यामध्ये आमदार शशिकांत शिंदे असतील, आमदार अमोल मतकरी असतील, आमदार सतीश चव्हाण असतील, यांनी याच्यापुढं त्या सगळ्या खात्यामध्ये आपले प्रश्न उत्तरे केले आणि शेवटचं त्यांचं उत्तर आहे गिरीश महाजनांचं, या सगळ्या प्रकरणात काही दोषी नाहीत आणि नाही म्हणून त्यांनी उत्तर दिलेलं आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करता आमचं एक म्हणणं की या सिस्टीमला कोणीतरी जागेवर आणलं पाहिजे आणि याच्यामध्ये जे प्रमुख मग गृह खातं असेल, वैद्यकीय खातं असेल, या सगळ्या खात्यातल्या लोकांनी एकदा बसा आणि आमच्या पुणेकरांना द्या.